ठाण्यातील टेंबीनागा येथील आनंद आश्रमात स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला याप्रसंगी खासदार नरेश मस्के माजी महापौर मीनाक्षी शिंदे माजी आमदार रवींद्र फाटक व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो खरं म्हणजे तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्या जीवनामध्ये तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचो आपण वाढदिवस साजरा करू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा राज्यभरात आहे देशभरामध्ये दे, होती आणि आजही विविध कार्यक्रम समाज उपयोगी लोकाभिमुख कार्यक्रमचं आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी कर केली जाते पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले शिवसेनेमध्ये काम केलं शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार घेऊनच या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचार सरकार स्थापन केलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपण सगळे साक्षीदार आहात महाराष्ट्रातली जनता साक्षीदार आहे की सत्तेच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे पाहिजे ते बाळासाहेबांचा जे काही मूल मंत्र होता ती शिकवण होती ती पुरेपूर आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणूनच आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना आम्ही सुरू केल्या बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या अडीच वर्षात या राज्याचा विकासही झाला विकासाचे प्रकल्प पुढे गेले त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणल्या आणि ला। या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून भावांपासून शेतकऱ्यांपासून तरुणांपासून ज्येष्ठांपासून सगळ्यांना झाला आणि एक बाळासाहेबांचं जे स्वप्न सर्वसामान्य सर्व माणसाला न्याय देण्याचं ते देखील आम्ही अडीच पक्षामध्ये दे। त्याला गती देऊ शकलो आणि त्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली आणि महायुती थोड्या थोडक्याने अतिशय असा विजय मिळवला आणि लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट केलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढं यश युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं नव्हतं एवढं प्रचंड यश आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे विचार आजही पुढे घेऊन चाललो आहे आज यापुढे देखील अं, आमची आणखी जबाबदारी वाढली आहे लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे आणि त्यामुळे लोकांसाठी जे करायचं ते सर्वसामान्य लोकांसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि त्यामुळे आजही सगळीकडे महाराष्ट्रभर देशभर जिथं जिथं शिवसैनिक आहे तिथं तिथं बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आज मुंबईतदेखील बाळासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून शिवोत्सव देखील आयोजित आमच्या के कार्यकर्त्यांनी केलाय आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना विनम्र आभेल